नमस्कार, मी आपला Mayur मगन दौंडकर, युवा प्रदेशाध्यक्ष, आम आदमी पार्टी, महाराष्ट्र राज्य. मित्रांनो, जसं की तुम्हाला माहितीच आहे की काही दिवसांपूर्वी नितीनजी गडकरी यांनी स्वतःच्या ट्विटर अकाउंटवरून आपल्याला जो नाशिक फाटा ते चांडोली हा जो 8 लेन एलिव्हेटेड कॉरिडॉर आहे याची घोषणा केली. परंतु फक्त प्रशासनाने किंवा एखाद्या कॅबिनेटने मंजुरी देऊन एखादा प्रकल्प हा सत्यात उतरतो का, याचा विचार आपण करणं गरजेचं आहे. कारण हा जो प्रकल्प आहे हा याआधी देखील 4 ते 5 वेळा जाहीर झाला होता आणि 4-5 वेळा जाहीर झाल्यानंतर नवे नवे तर त्याचं कोनशिलेचं उद्घाटन नितीनजी गडकरी आणि इतर मान्यवरांनी केलं होतं. मित्रांनो, निवडणुकीच्या तोंडावर अनेक सत्ताधारी अशा प्रकारच्या अनेक आपल्याला जनमानसातील असंतोष कमी करण्यासाठी किंवा मतांची गणिते आपल्या बाजूनी लावण्यासाठी किंवा मतांचं गणित बसवण्यासाठी अशा प्रकारच्या घोषणा करत असतात. अर्थातच हा इलेव्हेटेड कॉरिडॉर व्हावा हीच आपली इच्छा आहे, परंतु आपली कुठल्याही प्रकारची फसवणूक निवडणुकीच्या तोंडावर होऊ नये म्हणून आपणा सर्वांना एकत्र येण्याची गरज आहे. आपणा सर्वांना प्रशासनाचा पाठपुरावा करण्याची गरज आहे. हा जो एलिव्हेटेड कॉरिडॉर आहे हा झालाच पाहिजे यासाठी आग्रह धरून आपण सगळ्यांनी एकत्र येऊन हा लढा असाच धगधगत ठेवला पाहिजे असं मी आपणा सर्वांना विनम्र आवाहन या माध्यमातून करणार आहे. मित्रांनो, आपण जर लढत राहिलो आणि आपण जर हा लढा असाच धगधगत ठेवला तर प्रशासन नक्कीच हा प्रकल्प सत्यात उतरवेल. म्हणून मी आपणा सर्वांना विनम्र आवाहन करतो, या लढ्यामध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.